या अशा कसं काय आली नाही बाई अजून? हा.
आता मला काय माहिती, तू इथं मी इथं, नसं येऊ दिलं बाई नवऱ्या गिवऱ्याना.
हाव माय, तिचा नवरा पण लेसी माई एक आगाऊ भोकाचा.
मला सखाराम पण म्हणत होता, बाय बाई म्हणे कुठं जाते म्हणे तू रोज बी घरात बस जाय ना, असं तसं म्हणता बाई, थंडी थंडीचं नको जाऊ बाहेर.
असं का? मग तुम्ही सांगायचं ना, हं? सांगायचं ना तुम्ही, जाते शेकोटी जवळ शिकायला बुवा.
हो ना माय, मग तसं सांगितलं ना मी, चालले म्हणलं शिकायला, म्हणलं चालले शेकोटी जवळ, तर म्हणलं एवढ्या पाठच शटर घालून बसून राहा घरात, असं म्हणला. मग तो अंगावर घेऊन झोपून राहा थंडी थंडीचं शटर बिटर घालून, असं बोलत होता पाय.
हाव का? हम्म.
पण म्हणलं नको बाबा, मला काही पडून राहा वाटत नाही, मला काही झोप येत नाही लावले उशिरापर्यंत. चालले म्हणलं मी शेकोटी करणारे म्हणलं तिकडं बाहेर बायका चालले म्हणलं शेकोटी जवळ.
असं असं.
बरं ते जाऊ दे, काही प्लॅन गिन सोसला का मग? तो केला का काही विचार प्लॅनचा, काही ठरवलं?
हो, एक प्लॅन आहे माझ्या डोक्यात. आता आशा आले की सांगते दोघे तुम्हाला सोबतच.
हो ना, लवकर येऊ ना अशान बरं, परत येऊन जायचं कोणी तिसरंच मग आपल्या मधात चौथंच, परत बोलता येणार नाही कोणासमोर न काढून देता येणार नाही शेकोटी जाऊन. शेकोटी पण कोणी काही येऊ शकते त्याच काय.
हो ना, आशा कहू नाही बरं आता.
काय माहिती कुठं गुतली बिचारी.
<laughs> लय देखो नाम ले और शैतान हजीर.
आली होय ग, इतकं टाइम लावत असते का माय बिचारे. ये बैस बाई, तुम्हाला सांगते दोघीला पण मी बरं का बबिता बाई, कसे आले नाही कसे बाई घरातून.
हा, आम्ही म्हणलंच होतं नवरा काही येऊ देणार नाही म्हणून.
आणि मी संडासच्या निमताना आले, चालले म्हणलं संडासाला. हो.
<laughs>
अहो मग हसता काय खरंच ना?
आम्ही कुठे म्हणून राहिलो खोटं म्हणून? हसू आलं की संडासच्या नेमताना आले ना, याचा हसू आला आम्हाला. <laughs> लयच मस्त आयडिया सोचली पण तो हा.
हो ना. हा, परत मी म्हणलं तुम्ही दोघी वाट पाहत बसा बाई, मी जर नाही गेले तर तुम्ही वाट पाहत बसता, म्हणून म्हणलं की बुवा चला वर्षात 5-10 मिनटं संडासच्या निमताना चला म्हणलं, तेवढा टाईम पण बोलता येईल. आणि मग काय आले तशीच पोरगं झोपेले मग मनावर उदाडे त्याची, अजून काही उठले नाही कोणीच, मी चुकांडा येऊन आले इकडं. हुशार आहे मग तू. सांग काय प्लॅन आहे तो, सांग लवकर, मला जायचंय.
मा बिचारे आलेच कशाला हो तू? हं?
बाई बबिता बाई, तुमच्या वाटणे बाई मग हां मला धाके हो माहिले, हे धाके हो माया नवऱ्याचं मला लय ठेचन हो माय, मला धरून अशी कुटाने जर केलं म्या लयच ठेचन.
काही कळत नाही तुझ्या नवऱ्याला, त्याला काय माहिती आपण मांगर काय करू आलो काय नाही, तर त्याच्या काय पाटील डोळे का इतक्या भीती कुठं काही बी आपलं अशाच.
काही सांगता येत नाही बी, कळलं तर कसं मग? हं भीतीला कान असते म्हणते ना.
हाव, भीतीला कान असते, पण आपण कुठं भीतीच्या आत आहे, आपण बाहेर आहे, भीतीच्या बाहेर.
जाऊ दे, मचर मचर बंद करा, प्लॅन सांगा काय तर प्लॅन.
अलीकडे जवळजवळ या कानात सांगते.
समजलं समजलं तुम्हाला प्लॅन?
<laughs> एक नंबर प्लॅन आहे पण, एक नंबर. मला लय आवडला हे प्लॅन. <laughs>
आवडलं ना नर्मदाबाई? आणि आशा, तुला आवडत नाही का?
बाई, मला वाटतं कशाला त्या बिचारीला त्रास द्यायचा व? आत्ताच तिचा नवरा जलातून सुटून आला, करू दे ना तिला आवारा संसार. जाऊ दे ना, जाऊ दे, नको त्रास देऊ हो माय तिला. जाऊ दे व बबिता. हम्म?
पाय आली हिला दया लगे. जाऊ दे बाई, जाऊ दे बाई माकडी. हा, चुपचाप साथ द्यायचा आमचा. हो, काही दया माया करायच्या कामाच्या नाही त्या बाया. तुला काय माहिती कशा येतं अगं भोकाच्या. बोलायला कशी बोलती चुरू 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 चुरू, त्या दिवशी कशी बोलली चुरू चुरू. मग काही नाही, चुपचाप जे म्हणलं ते करायचंच नाही. हा.
बरं माय, आता काय नाही नाही, मस्त मजा येईल, मजा येईल, <laughs> मजा येईल. कधी पण स्टार्ट करायचं प्लॅन?
कल करे सो आज, आज करे सो अभी. <laughs>
ठीक आहे, ठीक आहे.
बरं का नर्मदाबाई, तुम्हीच त्याला भेटा आणि चुपचाप गोडी गोडी गोडीत आणा इकडं कुठतरी एखाद्या झाडाबिडाखाली कुठतरी बाहेर आणा घेऊन. हां, नाही तर मग काहीतरी कामानिमित्त असं घेऊन या त्याला चुपचाप. मग आपण त्याला कान भरू इकडं कुठतरी आणून. हं?
ठीक आहे, ओके. हे काम माझ्याकडं. हं?
हो, चला तर आता मग शेकोटीचं काम संपलं. चला आता टाका इथून शेकोटी. इजली शेकोटी पण. चला आता आपापल्या घरी.
नर्मदाबाई थांबा, नर्मदाबाई. हां बोला अशा, काय म्हणते का ते? तशी दात दाखवणं बंद करा बाई एकदाची, दात मिटवा बाई तुम्ही. माय बाई, बोल माय. तुम्हाला पट्ट का बाई बबिताचं? हां, कोण करायची पण कुठाने आपण असे? तुम्ही सांगा मला, काय काय साध्य होणार या गोष्टीतून? साध्य तर काही होणार नाही, पण मला माझ्या भाऊजाईला अद्दल घडवायची म्हणून. माझ्या भाऊजाईनं लय अपमान केलेला आहे मावा, म्हणून, बाकी काही नाही. बबिताचा काय फायदा या गोष्टीत? बबिताचा फायदा हे आहे की बबिताची दुश्मन आहे. हो सखू दुश्मन आहे बबिताची म्हणून. आणि मावा काय फायदा याच्यात? तो हा काय फायदा नाही तो. हे बघ आता, शेंगा तोडून आणल्या उकडलेल्या, खाल्ल्या की नाही तो? तुला कधी भेटल्या असत्या? उग भिकाऱ्यावानी इकडे तिकडे मागून खावं लागल्या असत्या, खावं वाटल्यास असत्या तर. पण बघ बरं, फुकट फुकट भेटल्या की नाही? हं? असं पण काही ना काही वस्तू तुला भेटत राहील बबिताकडून. बबिता तुला काही ना काही देतच राहते. मी सांगेन तिला, बबिताला, हिला मदत करते ना आपल्याला ही प्लॅनमध्ये, हिला काही ना काही देत राहा बा. बस चालले मी आता. काय करा भा, माझं डोकं चालत नाही. ह्या बायांचा प्लॅनमध्ये सामील व्हा का नाही व्हा. बिचारी राणीच्या मागं लागले हातपाय धुवून, त्या सखूबाईच्या मागं लागले हातपाय धुवून, घेणं देणं. इतक्या चांगल्या बायका त्या, ह्या अशा करू राहिल्या दोन बाया. हेट, काय म्हणू सका. जाऊ दे बाप्पा, आपल्याला काय करायचं, मागं मागं राहायचं फक्त. माय बी कंबर दुखून गेलं माय. नुसती कामं करू करू, कामं करू करू. मायली की जरा बी हात लावू देत नाही कामाला. नुसतं कामं सांगत राहता, हे कर ते कर, हे खायचं ते खायचं. काठी दिले हक्क आहे बाप्पा ही.
लयच आरामात उभी आहे महाराणी. रिलॅक्स दिसते, रिलॅक्स. हिला काहीतरी काम सांगते माकड तोंडाचीला.
ले खोकला लागला असेल तर औषध घ्या म्हणावं. कोण येतं खोकलू नका दाखवू मला, चाबऱ्या भोकाचा खोकला. औषध घ्या औषध.
वहिनी काय बोलता हो? हां, खोकला लागला तर म्हणे की औषध घ्या औषध. काही काढा बिडा करून द्या नंदबाईला आपल्या का काही. हं, ते नाही की औषध घ्या आणि फावषध घ्या.
ताई तुम्ही तुमचं बनवून घेऊ शकता की काढा बिडा, तो पण मीच बनवून देऊ काय? हं?
माय बाई, काय झालं मग द्याला तर काय बिघडलं? भाव जायचं कामच असतं नंदेचं सेवा करणं, सासू सासऱ्याची सेवा करणं. हं?
जीव घ्या एकदाचा भाऊजाईचा जीव घ्या, हो मोकळे सगळे सगळे.
हा तर माय बी अशी काय बोलू राहिल्या वहिनी तुम्ही? हं, बरं ते जाऊ द्या. ड्रेसला छान घालू लागला तुम्ही आजकाल. हं.
हो ना, तुम्हाला एक सांगू का ताई?
हो वहिनी सांगा ना काय तर.
मला काय वाटतं, हे असले कपडे घालता ना तुम्ही, याच्यापेक्षा तुम्ही पण छान छान ड्रेस घालत जा मस्त असेच, म्हणजे अंग झाकून झुकून राहील जरा. हं? आता लग्न करायचं ना तुमचं पण, तर चांगले कपडे घातले, चांगले व्यवस्थित राहिलं तर चांगलं स्थळ बी चांगलं येईन जरा मोठ्या घरचं. हे काय अख्ख्या मांड्या दाखवता नाकी ते दंड दाखवता बाबा, हे किती घाण दिसतंय ते. चांगले कपडे घालत जा जरा फुल.
ए तुला काय करायचं ग? हं,
मला काय करायचं म्हणजे आता आपण सोबत राहतो, एका घरात राहतो, इथंच खातो पितो, इथंच सगळं आहे आपलं दोघींचं बी ठिकाणा. आणि मला काय करायचं म्हणजे तुमची भावजाई मी, मग सांगायचं काम आहे तुम्हाला, तुम्ही ऐकायला पाहिजे माझं.
बाप रे बाप, तू तर लय डोक्यावर चढली बा आमच्या. हां, जसं मी तुझं ऐकून घेऊ राहिली तसं तसं लय शहाणपणा करू राहिली. बांद्रे, तुला काय वाटतं? माझ्या भावाला सांगून तू ना डिवोर्स घ्यायला लावेन मी. हो, नीट राहायचं भाई आमच्या घरात, कळलं काय? तुझ्या घरात जर राहायचं असेल तर ना नीट राहायचं, हे चालल्या जायचं माहेराला. Your understand? आणि माझ्या कपड्यावर बोलायची अजिबात हिंमत करायची नाही. माझ्या आई बाबा भाऊ हां कोणीच मला बोललं नाही कपड्याबद्दल, आणि तू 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 कोण कुठली ग? हां, भट्टक भावानी.
ओ ताई, तोंड सांभाळून बोला, शिवाय नका देऊ. मी काही तुमच्या रूममध्ये नव्हते आले तुम्हाला डोकं लावायला. तुम्ही आल्या माझ्याकडं मला त्रास द्यायसाठी, त्रास द्यायचा प्लॅन करून येता माझ्याकडं आणि मला भांडत राहता सारखं सारखं. मला कळत नाही काय तुमचा प्लॅन? हां
थांब, तू माझ्या कपड्यावर बोलली का मला तू थांब. हिला चांगलं आईला लाया दुया करते आणि सांगते हिचं कसं इथं काय तर कशी बोलते उद्धरसारखी माझ्यासोबत. थांब.
जाय नका सांगा ना आता, माझ्याजवळ एकाच दोन लावून लावा नका चाबऱ्या वानाच्या सारखीच माहिले की.
ए आई, आई काय ग, काय म्हणते बोल श्रुती बोल. काय त्या मोबाईलमध्ये पाहत राहते का आई सारखी सारखी तू? काय ना ग, रील बघते मस्त मस्त छान छान. बघ तू रीलच बघत राह मोबाईलमध्ये, बघत राह. तुझ्या पोरीचं कोणी पण अपमान करून जातं याव ट्याव आयरा गेरा, तुला काहीच वाटत नाही. अरे बापरे, काय झालं तू रडायला? हं, रडू नको, चुप बैस, चुप बरं. काय रडू नको म्हणती. अगं झालं काय पण ते तर सांग. नुसतं रडत राहते येडी कुठली. सांग बरं काय झालं? ती तुझी लाडकी सून माझा किती अपमान करते सारखी सारखी, आणि तू तिला काहीच बोलत नाही. अगं आई, तिची त्याच्यामुळे हिंमत वाढू लागली एवढी.
काय काय बोलली ती? काय बोलली ती तुला की तू रडायला लागली बाबा? काय बोलली सांग तर. म्हणती एवढे एवढे कपडे घालती, मांड्या दाखवतीन, दंड दाखवतीन, काय काय बोलली. असं काय बी बोलली बाई ती मला लगे आई. ती कोण मला असं बोलणारी, कोण असं बोलणारी? हां, थोडंसं लायादोया करू का? लायादोया करते. हां आई, आणि म्हणाली पण की थांब थोडे दिवस, आता एखादा नवरदेव पाहते आणि देते म्हणे तुझं लग्न करू, एखाद्याच्या गळ्यात टाकून देते आणि जाय म्हणे घरातून, आणि थांब म्हणे आता आले थोडे दिवस राहिले आणि थोडे दिवस येतो आमच्या घरात, अशी काय काय बोलत होती आई ती. <laughs> अरे बापरे, खरं सांगते का? मला नाही वाटत ती असं काही बोलल म्हणून अबोली तुला. वाटत नाही मला, विश्वास नाही तुझ्यावर. हां हां हां, हेच ना, हेच ना मग. ती तुम्हाला सगळ्यांना गोड गोड बोलती, मुठीत घेतलं सगळ्यांना आणि मला एकटीला वाईट करू राहिली ती. हं, बघ तुला विश्वास बसतो का तिच्यावर? बघ ना, अशी बोलली मला ती, खूप खूप खडूससारखी बोलली. असं म्हणाली ती तुला की थांब थोडे दिवस राहिले या घरामध्ये, चालल्या जा या घरातून आणि लग्न करून द्यायचं तुझं, गळ्यात गुंतून द्यायचं कोणाच्या, असं इतकी हिंमत तिची. अगं सगळं खेळपाटोप खपाटोप सगळा हा तुझ्या बापाचा तुझ्यासाठी चालू आहे की बाबा माझी मुलगी मोठ्या बंगल्यात जा, मोठ्या घरात जा, मोठ्या ऐशोआरामात जा म्हणून. आणि ती म्हणते की कोणाच तरी गळ्यात लटकून द्यायची पोरगी, इतकी हिंमत माझी एकुलती एक मुलीचा असं बोलते ती. बापरे. आणि काय म्हणली की मांड्या दाखवती? हां, तिच्या मायला बापाला काही प्रॉब्लेम नाही म्हणून तुला काय प्रॉब्लेम आहे का तिच्या मांड्यांचा आणि पायांचा आणि हातांचा? हां, थांब, तिची सटक ना दाखवते मी तू, थांब, सोडणार नाही मी तिला. हं, थांब तू. हो आई, सोडूच नको तिला, चांगलं चांगलं भांड तिला, चांगलं तिच्याशी बोल, बदला घे चांगला माझा तिचा बदला घे. अबोली, अबोली, चाल पटकन अबोली.